वारकरी संप्रदायाचा अलौकिक सोहळा म्हणून ज्या सोहळ्याला ओळखलं जातं, श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा. अनेक खडतर प्रवासातून या वारीची सुरुवात होते व वारी पूर्णतेला जाते. पण कुठल्याही प्रकारचा त्रास न मानता, जरी एखादा त्रास आला तरी तो त्रास सहन करत हा वारकरी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झालेला असतो. ज्यावेळेला पंढरपूरमध्ये जातो त्यावेळेला आपली परंपरेची वारी पोच केलेलाचा त्याला एक विशेष आनंद असतो. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता शासनाने देखील पंढरपूरमध्ये वारकऱ्यांच्या दृष्टीनं चांगल्या सुविधा निर्माण करणं गरजेचं आहे. पंढरपूरच्या प्रदक्षिणा मार्गाला ज्या वेळेला दिंड्या चालतात त्यावेळेला तिथं खडे नसावेत याची दक्षता घेतली पाहिजे. वाळवंटामध्ये अस्ताव्यस्त कपडे नदीपात्रामध्ये टाकले जातात, ते नसले पाहिजेत. ज्या चंद्रभागेचं तीर्थ म्हणून वारकरी पाणी प्राशन करतात ते पाणी शुद्ध असलं पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणी अनेक चुकीचे प्रकार घडतात, अपघात होतात पाण्यामध्ये, त्यासाठी त्या ठिकाणी चांगली टीम नियुक्त करणं गरजेचं आहे. अशा अनेक प्रश्न वारकऱ्यांचे असतात, पण त्या वारकऱ्यांच्या प्रश्नाकडे शासनाने लक्ष दिलं नाही असं म्हणता येणार नाही, पण देण्याच्या संदर्भाने अनेक सोयीसुविधा ज्या वारकऱ्यांच्या दृष्टीने उपलब्ध करून द्यायला पाहिजेत, त्याचा सारासार विचार करून वर्षभर हे काम चालू राहिलं पाहिजे. वारी आली म्हणूनच तेवढी व्यवस्था असा विषय नसून वर्षभर वारकऱ्यांच्या दृष्टीने ज्या वेळेला पंढरपूर सारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी काम होईल त्यावेळेला निश्चित स्वरूपानं वारीची संकल्पना घराघरात पोचून प्रत्येक घरामध्ये एक वारकरी तयार होईल आणि तो समाजामध्ये वारकरी संप्रदायाचं काम जोमाने करत राहील. वारी करणं म्हणजे काय करणं? आपल्या षडविकारांवर मात करणं. काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, अहंकार या सर्वांवर मात करून समरसतेची वारी आणि समाजामध्ये भक्तिपूर्ण वातावरणामध्ये सात्विक वृत्तीने कसं जगावं हा सांगणारा संदेश देणारी ही वारी आहे. वारीच्या संदर्भाने तळांची आवश्यकता आहे. तळांवरती लाईट, पाणी, शौचालय, तसेच त्या ठिकाणी तळावरती चिखल पाऊस झाल्यानंतर होतो, हा चिखल होऊ नये याची दक्षता घेण्यासाठी मुरुमीकरण करणं गरजेचं आहे. आम्ही ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दिंडी समाजाच्या वतीने गेले अनेक वर्ष शासनाकडे प्रत्येक तळावर 50 एकर तळ आरक्षित करावा वारकऱ्यांसाठी अशी मागणी करतोय. बहुधा ही मागणी अजून कागदावरच असून ही मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत शासनाने वारकऱ्यांना खरी मदत केली असं आम्ही म्हणणार नाही. या दृष्टीनं शासनाने पावलं उचलावीत हेच वारकरी म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. रामकृष्ण हरी.